दोन मतदारसंघातील दुबार मतदारांच्या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्याबाबत अहिल्यानगरमधील माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी मनपा आयुक्त यांना निवेदन दिलंय. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ तसेच अहिल्यानगर मनपा प्रारूप मतदार यादी या दोन्ही ठिकाणी काही मतदारांची नावं एकाच वेळी नोंदलेली असल्याचं आमच्या निदर्शनास आलं. अशा दुबार नोंदीबाबत आम्ही हरकत नोंदवत असून याबाबत आवश्यक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अहिल्यानगरमधील माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक येत्या काही दिवसावर आहे आणि आपण जर बघितलं तर 20 नोव्हेंबरला आपल्या महानगरपालिकेच्या संदर्भातली प्रारूप यादी ही प्रकाशित करण्यात आली सगळ्या नागरिकांसाठी, जनतेसाठी किंवा निवडणूक लढवणाऱ्यांसाठी. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं 27 तारखेपर्यंत आपल्याला हरकत घ्यायची मुदत होती, त्याच्यानंतर ती पुढे मुदत वाढवली आणि ती आपल्याला आज शेवटचा दिवस आहे. आज आम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो म्हणजे शासनाने, राज्य निवडणूक आयोगाने किंवा आपल्या जिल्ह्याचं निवडणूक प्रशासन आहे त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप यादी जी आहे ती विधानसभेचीच 2024ची जी update होऊन 1 जुलै 2025ची ती तुम्ही गृहीत धरून ती या महानगरपालिकेच्या निवडणुकीला वापरावी असं सांगितलेलं होतं. त्याच अनुषंगाने आमच्या राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, निवडणूक लढवणारे उमेदवार असतील आणि आमचे काही टेक्निकल टीम जे काम करते असे काही तरुणांनी जवळजवळ श्रीगोंदा मतदारसंघातलं, श्रीगोंदा जी यादी लोकसभेला देखील होती, विधानसभेला देखील होती श्रीगोंद्याची, तेच सगळे नावं जवळपास म्हणजे अधिकृत आकडा सांगतो 4381 नावं आज हे दुबार म्हणून आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळं आयुक्त साहेबांची आज आम्ही भेट घेतली, त्यांना एक प्रश्न उपस्थित केला की जी आपण एक धोरण अवलंबलेलं होतं यावेळेस की 2 स्टार त्या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये आपण बघितलं असेल निवड आपल्या माध्यमांमध्ये मोठ्या चॅनलवर सगळे आमच्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी देखील राज्य निवडणूक जे सचिव आहेत त्यांना भेटले, मोठे मोठ्या अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की आता यावेळेस आम्ही डबल स्टार केले दुबार नावांसाठी आणि त्याचं जे पण काय आहे तो मतदाराला काही फॉर्म भरून द्यावा लागेल मतदानाच्या दिवशी आणि तो दुसरीकडे करणार नाही वोटिंग, की त्याच्यासाठी जर त्यांनी केलं तर तसं देखील एक परिपत्रक काढलेलं होतं की त्या संदर्भामध्ये त्याच्यावर 1 वर्षाचा काहीतरी त्याच्या कायदेशीर त्याला कारवाई म्हणजे आपण ज्याला म्हणतो की एखादा गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीचं एक रेग्युलेशन आणि रूल आलेला होता. आता आमचं म्हणणं होतं आयुक्त साहेबांना, एवढी नावं आहेत आणि याच्यात विशेषतः मांडवगण गट, ह्या मांडवगण गटातले 450, 465 नावं आलेली आहेत. ती देखील एक सेपरेट यादी दिली आम्ही, ती ही यादी आहे. आणि हे जे आहेत हे सगळे, हे जवळजवळ आम्ही 4381 नावं, जी नावं ज्याची स्थळ पाणी या नगर शहरामध्ये प्रशासनाकडून चालू होती की जाऊन तिथं बघावं, एखादा प्रभाग क्रमांक 15चा मतदार आहे तो 13 मध्ये कसा आलाय, एखादा प्रभाग क्रमांक 11चा मतदार तो 9 मध्ये कसा आलाय, हे सगळं त्याची स्थळपाणी होत होती, त्याची हरकत नोंदवून घेतली जात होती. अशा संभ्रम करणारी परिस्थिती ह्या वेळेसच्या निवडणुकीची चाललेली आहे. म्हणून प्रशासनाचं आज आम्ही हे सगळी नावं याची हरकतीची जी नमुना क्रमांक ब आहे हा देखील आम्ही आयुक्त साहेबांना दिला. ते सगळे नावं ते एका फॉर्मवर काही शक्य नव्हते, परंतु ही यादीच आम्ही त्याची रिसिव्ड कॉपी घेतलेली आहे. जिल्ह्याचे कलेक्टर पंकज आशिया साहेबांना देखील हे कागदपत्राद्वारे आम्ही त्या ठिकाणी सुपूर्त करणार आहोत. आणि राज्य निवडणूक असेल किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल यांना देखील आम्ही ईमेल केलेला आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.